गुड फ्रायडे भारतासह जगभरात मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. हा गुड फ्रायडे म्हणजे याला भारतामध्ये उत्तम शुक्रवार असं म्हटलं जातं. या दिवशी येशू ख्रिस्ताला यहुदी लोकांनी पकडून येशू ख्रिस्ताच्या डोक्यावर काट्याचा मुकुट लावून खांद्यावर क्रूस देऊन कालवरी डोंगरापर्यंत त्याला चापकाचे फटके मारीत क्रुसावर खेळवलं होतं. त्याच दिवशी येशू ख्रिस्तांचा मृत्यू दिन मरणाचा दिवस आहे. मग मरणाच्या दिवशी आहे तर तो काळा दिवस म्हणून घोषित करायला हवा होता, परंतु उत्तम शुक्रवार किंवा गुड फ्रायडे असं का साजरा केला जातो? तर त्या दिवशी येशू ख्रिस्ताला वधस्तंभावर खिळवून मारलं गेलं व तिसऱ्या दिवशी तो मरणातून पुन्हा उठून जीवित झाला. तेव्हापासून त्या दिवसाला उत्तम शुक्रवार किंवा गुड फ्रायडे असं म्हटलं जातं. कारण की त्या दिवशी उत्तम अशी गोष्ट घडली की पृथ्वीवरील आपण सर्व लोक पापाच्या व सत्तेपासून मोकळे झालो. कारण येशू ख्रिस्ताने सर्व पापं आपल्या क्रुसाच्या वाटेत स्वतःने जड क्रूस वाहिला व अखंड मानवजातीला मानवाने केलेल्या पापाचा शिक्षेपासून मुक्त केलं. सर्व मानवजातीचे पापे त्याने आपल्या खांद्यावर घेऊन रखरखत्या उन्हामध्ये चापकाचे फटके सहन करीत क्रुसावर खेळवला होता. म्हणून या दिवशी गुड फ्रायडे किंवा उत्तम शुक्रवार सण हा भावनिक भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. हा गुड फ्रायडे हा सण राहुरी स्नेह सदन चर्चमध्ये ख्रिस्ती धार्मिक वातावरणात मोठ्या भक्तिमय वातावरणात प्रभू येशूच्या क्रुसाची वाटेची भक्ती व सात शब्दांवर प्रवचन सांगण्यात आलं. राहुरी बा बारागाव नांदूर वावरत जांभळी रोड या ठिकाणी ब्रदर प्रिन्स यांनीही क्रुसाच्या वाटेची भक्ती मोठ्या भक्तिमय वातावरणात केली. या भक्तीसाठी जिल्ह्यातून आलेल्या ख्रिस्ती भाविकांनी तीन किलोमीटर क्रॉस खांद्यावर घेऊन क्रुसाच्या वाटेची भक्ती करीत रखरखत्या उन्हामध्ये सर्व भाविक मोठ्या संख्येने क्रुसाच्या वाटेच्या भक्तीमध्ये सामील झाले होते. यामध्ये बारागाव नांदूर, डिग्रसनगर व इतर ठिकाणाहून भाविक मोठ्या संख्येने भक्तिमय वातावरणात सामील झाले होते. दीपक मकासरेसह NEWS fourteen Rahuri विद्यापीठ.
हॅलो, सर्वां सर्वप्रथम सर्वांना जय ख्रिस्त. आज आम्ही गुड फ्रायडे हा सण साजरा केला. आम्ही मुळा धरणाच्या पायथ्यापासून हा क्रूस वाहिला, जसा येशू ख्रिस्तानी वाहिला होता त्याप्रमाणे सर्वांनी ज्याची त्याचे दुःख या येशू ख्रिस्ताच्या स्तंभावर अर्पण केले, म्हणून हा गुड फ्रायडे सण आम्ही साजरा केला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्वांनी मिळून हा क्रूस दोन वाजल्यापासून तर आता चार वाजले आहे, त्या चार पाच किलोमीटरच्या अंतराहून हा क्रूस इथं आणलेला आहे आम्ही. आणि अशा प्रकारे आम्ही हा येशू ख्रिस्ताचा दुःखित सण हा साजरा केलेला आहे.
हा सण म्हणजे आपण देवाने जगावर एवढी प्रीती केली होती की त्याने एकुलता एक पुत्र आपल्यासाठी दिला, अशासाठी की त्याने आपला पापांचा भार त्याने त्याच्या स्वतःच्या खांद्यावर वाहिला. जो क्रूस, जो क्रॉस आहे जो हा तो जसा त्याने वाहिला होता त्याचप्रमाणे आज आम्ही वाहिलेला आहे. आमच्या खांद्यावर जवळजवळ दोन तास आम्ही तो वाहत होतो. आज गुड फ्रायडेचा सण आम्ही साजरा केलेला आहे. तो दुःखाचा सण आहे. दुःखाचा सण उत्तम शुक्रवार, हा उत्तम शुक्रवार म्हणजे देवाने आपल्यासाठी प्राण दिलेला आहे.
देवाने त्याचा एकुलता एक पुत्र आपल्यासाठी वधस्तंभावर खिळलेला आहे आणि तो शुक्रवार म्हणजे उत्तम शुक्रवार म्हणून आम्ही आज साजरा केलेला आहे. खरोखर देवाने जगावर एवढी प्रीती केलेली आहे, या आजच्या सणातून ती सादर करताना आम्ही ते सगळ्यांना दाखवलेली आहे की येशू कशा प्रकारे मारला गेला, कसा खेळला गेला, कशा प्रकारे त्यांनी आपली पापे आज तो तुमच्या आमच्या पापांसाठी वधस्तंभावर खेळला गेलेला आहे. आज कुणा एकासाठी तो खेळला गेलेला नाहीये. तर खरोखरच देवाच्या नावाला धन्यवाद देते की त्याने एकुलता एक पुत्र आमच्यासाठी वधस्तंभावर खेळलेला आहे आणि आम्ही देखील आमचे पाप आज या वधस्तंभावर खेळत असताना आज या ठिकाणी दोन ते चार किलोमीटर आम्ही चालत होतो, तो क्रूस आम्ही वाहत होतो आणि त्याचप्रमाणे आम्ही देखील ती क्रुसाची वाट चाललेलो आहोत. म्हणून देवबापाच्या नावाला धन्यवाद देते की त्याने आम्हाला पूर्णपणे सहाय्य केलेलं आहे.
प्रिय भाविकांनो, आज जगभर गुड फ्रायडे साजरा केला जातो. येशू सर्व मानवजातीसाठी दुःख सहन करतो आणि त्याची आठवण यावेळेस केली जाते. खरं तर हे सर्व दुःख सहन सहन करत असताना आपण याला गुड फ्रायडे का म्हणतो हा प्रश्न आपल्या मनात साहजिकच असेल. प्रभू परमेश्वर या दिवशी आपल्या प्रेमापोटी आपल्या पापांसाठी तो क्रुसावरची यातना सहन करतो, आपल्यासाठी मरतो आणि त्याद्वारे आपल्याला दाखवून देतो की तो आपल्यावर किती प्रेम करतो. आपल्या सर्वांना परमेश्वराकडे घेऊन जाण्याचा तो मार्ग दाखवतो. मरण हे सर्वस्व नाही हेही तो दाखवतो. मरणापलीकडे जीवन आहे आणि ते जीवन आपण त्याच्यावर श्रद्धा ठेवली तर नक्कीच आपल्याला मिळेल. प्रभू येशू ख्रिस्त तीच आशा आपल्याला देतो. एक नवीन दृष्टिकोन आपल्याला याकडे पाहण्याचा मिळतो. आपल्या जीवनात किती दुःख आली तरी न डगमगता त्या क्रुसाकडे पाहून आपल्याला एक वेगळीच प्रेरणा मिळते, शक्ती मिळते. हा प्रभू आपल्याला दुःखद प्रसंगी कसं जीवन जगायचं, त्या परमेश्वराची इच्छा प्रमाण कशी मानायची आणि आपण कसं परमेश्वराच्या प्रेमाखातर जीवन जगायचं, आपणही प्रेमानं राहायचं आणि इतरांनाही प्रेमाने राहायला मदत करायची, हा संदेश प्रभू येशू ख्रिस्त आपल्याला ह्या दिवशी सांगतो. त्याचं मरण आपणासाठी व्यर्थ नाही, तर त्याच्या मरणामुळे आपल्याला जीवन मिळतं आणि म्हणून एक आशा आपल्याला आपल्या जीवनाला मिळते. म्हणून आज गुड फ्राय फ्रायडे निमित्त आपणा सर्वांना या दिनाबद्दल आपण प्रभू येशूच्या समीप यावं, परमेश्वराच्या समीप यावं, त्याच्या आज्ञेप्रमाणे वागावं, आपणही आनंदी राहावं आणि इतरांनाही आनंदी करावं, हा संदेश आपल्याला हा दिवस देऊन जातो. Thank you.